छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा सत्कार आज शिवसेना जिल्हा विधानसभा समन्वय अध्यक्ष सुनिताताई शिंदे व सर्व महिला उपस्थित होत्या व युवकही उपस्थित होते.
आज माननीय छत्रपती उदयनराजे भोसले हे लोकसभा अ, भ भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल आपली मी सातारा विधानसभा अध्यक्ष आहे एकनाथ शिंदे साहेबांची, परत महिला संरक्षण महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहे आणि आपल्या या बऱ्याच महिला, आपल्या परत युवक पिढी पाचगणी, महाबळेश्वर इकडचे सगळे जेंट्स युवक पिढी आलेली आहे त्यांना भेटायला. अ, ह्या रेखा कासट आहेत, अ, वनिता सुमन जाधव आहेत, उषा गवळी मॅडम आहेत, ताई चव्हाण आहेत. आपल्या या बऱ्याच महिला आपल्या महाराजांसाठी खेडोपाडी आपल्या दऱ्याखोऱ्यात अ, रात्रंदिवस उन्हामध्ये विचार न करता आपल्या सातारची गादी कशी निवडून येईल, आपल्या सातारचं नाक कसं ठेवलं जाईल ह्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आम्हाला यश भेटलं. आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही महाराजांचे सगळे चाहते आहोत आणि असंच महाराजांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत. अठरा पगड जातींना आम्ही महाराजांच्या सोबत येण्यास सांगतो. बस एवढंच बोलतो. आम्ही सातारी कंदीपेढे देऊन महाराजांना गोड तोंड करून त्यांना शुभेच्छा दिल्या.